नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर developers, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
नाशिक महानगरपालिका हद्दीत 800 कोटींचा भूसंपादन घोटाळा, 2 दिवसात खासदार संजय राऊत करणार गौप्यस्फोट. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लोकसभेच्या निवडणुका रंगात आलेल्या असताना नाशिकच्या घोटाळ्याबाबत मोठा व गंभीर आरोप केला. त्यामुळे राजकीय खळबळ निर्माण झाली. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत म्हटले आहे की, मोदी यांच्या काळात भ्रष्टाचार हाच शिष्टाचार ठरत आहे. सध्याचे महाराष्ट्रातील मिंधे सरकार हे त्याचे ज्वलंत उदाहरण. नाशिक महानगरपालिका हद्दीत 800 कोटींचा भूसंपादन घोटाळा नगरविकास खात्याने केला असून मुख्यमंत्री शिंदे व त्यांचे लोक या गैरव्यवहारातले थेट लाभार्थी आहेत. मी 2 दिवसात यावर स्फोट करीन, तोपर्यंत लाभार्थ्यांनी शांत झोपावे. महाराष्ट्र कोण लुटत आहे, असा प्रश्नही त्यांनी केला आहे. राऊत यांनी केलेल्या या आरोपामुळे आता नाशिकचे राजकारण चांगलेच ढवळून निघणार. नाशिक महानगरपालिका या अगोदरही वेगवेगळ्या घोटाळ्यात चर्चेत होती, पण आता या घोटाळ्यामुळे महानगरपालिकेच्या कारभाराचे वाभाडे निघणार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.